माझं नाव अबुबकर ढालायत आहे. हा मस्जिद परिचयचा कार्यक्रम जिले जमियत अहले हदीस अ, सोलापूरने आयोजित केलेला आहे. हे कार्यक्रम अ, किल्लाबागे चार पुतळ्यासमोर हाजी हजरत खान मस्जिदमध्ये आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये अ, मस्जिदमध्ये नेमकं काय चालतो आणि अजान म्हणजे काय, वजू म्हणजे काय असते आणि नमाज म्हणजे काय असते, मुस्लिम लोक नमाज कसं पढतात, ह्याच्याबद्दल जे माहिती देण्याचं काम ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि याच्यामध्ये काही असे अ, मुस्लिमेतर लोकं असतात ज्यांच्याबद्दल ज्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात मस्जिदबद्दल, म्हणजे म्हणजे नेमकं मुसलमान मस्जिदमध्ये काय करतात, तसे सगळे अ, प्रश्नांचे त्यांचा निराकरण व्हावा यासाठी हा कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि मी हे कार्यक्रम पंधरा, सोळा, सतरा ऑगस्ट हा तीन दिवस चालणार आहे. हा प कार्यक्रम संध्याकाळी अ, दुपारी साडेतीन ते संध्याकाळी रात्री साडेनऊपर्यंत आहे. तरी मी सगळ्या लोकांना, सोलापूरकरांना आव्हान करतो की कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. मस्जिदमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अ, नमाजसाठी जमा करण्यासाठी अजानची एक प्रथा आहे. अजान लोकांना देतात, अ, लोकांना जमा करण्यासाठी नमाजचा टाईम झाला आहे हा सांगण्यासाठी अजानचा एक हे आहे. आणि त्यानंतर जेव्हा मुस्लिम बांधव आत येतात मस्जिदीमध्ये, त्यांनी वजू करतात. नमाजच्या पडण्याच्या अगोदर वजू करणं हा गरजेचा आहे. आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा वजू करतात, मग अ, नमाज पडतात, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर अ, अ, जे वेगवेगळे म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही अजानचे जो अर्थ आहे तो लोकांना सांगण्याचं काम इथं करत आहोत. म्हणजे काही लोकांचं एक गैरसमज असते की अजान म्हणजे काय आहे, अजानचा अर्थ आणि नमाज कसे पडतात, वजू काय आहे, वजू कसं करतात, ह्या सगळी माहिती ह्या कार्यक्रमाद्वारे आम्ही लोकांना देत आहोत.